नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix multi services, Chhatrapati Sambhajinagar. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. माझी दिलेली माहिती जर आपल्याला आवडत असेल तर कृपया करून त्याला लाईक करून घ्या. मी नवीन माहिती, नवीन योजना, सर्व काही नवीन सरकारी योजनेबद्दलची पूर्ण माहिती आपल्यापर्यंत आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. जेवढी आपल्यापर्यंत माहिती तेवढी माहिती मी आपल्यापर्यंत देत आहे. सध्या मी लेटेस्टमध्ये लाडकी बहीण योजना याबद्दलची तुम्हाला माहिती आणलेली आहे. लाडकी बहीण योजना यामध्ये काय झालेलं आहे, महिलांचे 2 महिन्यापासून हप्ते थकलेले आहेत, त्यांना आलेले नाहीत अशा महिलांचे. जर आपल्यालाही असा प्रॉब्लेम असेल तर काळजी करू नका, आपलाही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तुम्हाला काळजी करायची काही गरज नाहीये. लाडकी बहीण योजनामध्ये जे ज्याचे हप्ते थकले त्यांना काय करायचं आहे त्याच्याबद्दलची पुरेपूर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार असेल. तर लाडकी बहीण योजना जर आपला हप्ता थकेल असेल तर हप्ते थकलेले असतील तर आता काय होणार आहे, सरकारकडनं सर्व लाडक्या बहीण योजना जेवढ्या केवायसी झालेली आहेत, काही पेंडिंग असेल, कुणी केले नसेल, कुणाचे रिजेक्ट झाला असेल, अशा महिलांना डायरेक्ट अंगणवाडी सेविका यांच्यातर्फे कॉल येणार आहे. तो कॉल आल्याच्या नंतर आपल्या अंगणवाडी सेविकेकडे आपल्याला जायचं आहे आणि आपले जे डॉक्युमेंट्स आहेत, जसे की आपलं आधार कार्ड असेल, आपलं बँक पासबुक असेल, आपल्या मिस्टरांचं आधार कार्ड असेल, उत्पन्न असेल, रहिवासी असेल, हे डॉक्युमेंट्स आणि अंगणवाडी सेविकाकडे एक फॉर्म आहे, तो फॉर्म फिलअप करून आपण त्यांना द्यायचा आहे. तो फॉर्म दिल्याच्या नंतर आपली केवायसी प्रॉपर होईल किंवा जो काही इश्यू असेल आपला तो क्लिअर होईल आणि त्यानंतर पुढील हप्ते आपले सुरळीत सुरू होतील. लक्षात घ्या, अंगणवाडी सेविकाकडे जायचंय म्हणजे आपल्याला लगेच जायचं नाहीये. अंगणवाडी सेविकाकडे एक लिस्ट देण्यात आलेली आहे प्रत्येक अंगणवाडी सेविकाकडे. ज्या लिस्टनुसार ज्या अंगणवाडी सेविकाकडे आपलं नाव जाईल ते अंगणवाडी सेविका आपल्याला बोलून घेईल किंवा आपल्या घरी येईल, आपले डॉक्युमेंट्स क्लिअर करतील, आपले डॉक्युमेंट्स घेतील, केवायसी करतील, त्यानंतरच आपल्याला हा लाभ पुन्हा घेता येईल. तर आपण असं कुठेही पळपळ करायची नाहीये की बाबा माझं बंद झालंय, बंद झालंय, बंद झालंय. तर सरकारनं हा GR दिलेला आहे की जेवढे अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे हा डॉक्युमेंट जाणार आहे, तुमचे नाव जाणार आहे, त्यांच्याकडनं कॉल येणार आहे. अशी लाडकी बहीण केवायसी सध्या कुठेही सुरू नाहीये, फक्त अंगणवाडी सेविका यांच्याकडे सुरू राहणार आहे. परंतु प्रत्येक अंगणवाडी सेविकाकडे नाही, ज्या अंगणवाडी सेविकाकडे लिस्ट जाईल त्या लिस्टनुसार कॉल येईल तुम्हाला, त्यानुसारच तुम्ही तो केवायसी करू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेअर केल्यानंतर काय होईल की सारखी ही जी माहिती आहे आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून त्याला लाईक करा. लाईक केल्यानुसार काय होईल, माझ्या व्हिडिओला प्रोत्साहन मिळेल, माझे नवीन नवीन व्हिडिओ मी आणखीन बनवत राहील. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.